अखेर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचं स्वप्न पूर्ण झालं. जे पुरुषांना करायला जमलं नाही, म्हणजे पुरुषांच्या टीमला करायला जमलं नाही, ते मुलींच्या टीमने सोळा वर्षांनी पूर्ण करून दाखवलं. सोळा वर्षांनी महिला टीमने वुमन्स प्रीमियर लीगची ट्रॉफी उचलली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना smriti mandhana असं एक वाक्य बोलली की ज्याची आता सर्वात जास्त चर्चा होतीये. विजयानंतर बोलताना स्मृती म्हणाली की ई साला कप नामदू असं म्हटलं पाहिजे. कन्नड माझी पहिली भाषा नाहीये, पण चाहत्यांसाठी हे मी म्हणायलाच हवं. इंडियन प्रीमियर लीग सुरू होण्यापूर्वी चाहत्यांकडून ई साला कप नामदे असं म्हटलं जातं, म्हणजे यावर्षी कप आपला होणार आहे असं म्हटलं जातं. आणि त्यावर आता स्मृती असं म्हणाली की ई साला कप नामदू म्हणजे यावर्षी कप आमचा झाला. तिच्या याच रिॲक्शनची आता सगळ्यात जास्त चर्चा होते. स्मृती पुढे असं म्हणाली की गेल्या वर्षाने आम्हाला खूप काही शिकवलंय, ही ट्रॉफी संपूर्ण टीमची आहे. मला काय वाटतं हे सांगण्यासाठी मी आवर्जून म्हणेन की ई साला कप नामदे, आता ते ई साला कप नामदू असं आहे. कन्नड ही माझी पहिली भाषा नाही, पण चाहत्यांसाठी हे मी नक्कीच म्हणायला हवं. स्मृतीच्या या रिॲक्शन्सवरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.